नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Vita येथील आदर्श कॉलेजच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीने बी ए, बी कॉम आणि बी एस सी प्रथम वर्षात नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ उत्साहात संपन्न झालाय. शिवाजी विद्यापीठ सिनेट सदस्य आणि लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात नवोदित विद्यार्थ्यांना यशस्वी भविष्यासाठी मार्गदर्शनाचे मंत्र मिळालेत. यावेळी ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून सांगितले की प्रत्येक व्यक्तीकडे उपजत गुण असतात. त्या गुणांचा शोध घेऊन त्याचा योग्य वापर केल्यास यश लवकर गवसते. प्रतिकूल परिस्थिती ही संधी असते, त्याचा फायदा घेऊन कष्ट केल्यास नियोजित ध्येय साध्य करता येते. तसेच त्यांनी संस्थेच्या माध्यमातून दर्जेदार आणि संस्कारक्षम शिक्षणाबरोबरच रोजगाराभिमुख उपक्रमांना प्राधान्य दिले जाईल असंही स्पष्ट केले. यावेळी प्राचार्य डॉक्टर you के मोहिते यांनी नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना सक्षम करण्यासाठी सर्व प्रयत्न केले जातील असे सांगून नवप्रवेशितांचे स्वागत केले. माजी विद्यार्थी विपुल तारळेकर यांनी चिकाटी आणि प्रयत्नशीलतेमुळे करिअर घडवता येते असा प्रेरणादायी संदेश दिलाय. यावेळी कोमल थोरात, दिव्या काळे, रोहिणी जमदाडे, स्नेहल आतकरी, सानिका गोड आणि करण मोहिते यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलंय. या कार्यक्रमास माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष व उद्योजक विपुल तारळेकर, NAAC coordinator doctor V S Nisargandh, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर यू एल थोरात व सदस्य तसेच सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका ऐश्वर्या शितोळे आणि प्राध्यापिका स्नेहल कांबळे यांनी केले, तर प्राध्यापिका वर्षा पवार यांनी आभार मानलेत. Ramesh Jadhav, seven star news, Vita.